महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेच्या वतीनं पुण्यात आयोजित फिडे महिला ग्रांप्री बुद्धिबळ स्पर्धेच्या पाचव्या टप्प्याचं काल अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे अध्यक्ष नितीन नारंग यांच्या हस्ते उद्घाटन झालं. बुद्धिबळ हा आत्मविश्वास, बुद्धिमत्ता या विविध कौशल्याचं प्रतीक असून यामध्ये भारताचे बुद्धिबळपटू सातत्यानं कामगिरी करत आहेत असं नारंग यांनी उद्घाटन प्रसंगी सांगितलं. या स्पर्धेत भारतीय महिला नक्कीच वर्चस्व गाजवतील असा विश्वासही त्यांनी यावेळेस बोलताना व्यक्त केला. यावेळेस जागतिक रॅपिड विजेती आणि ऑलिम्पियाड सुवर्णपदक विजेती भारताची grandmaster Koneru Humpy, grandmaster Harika Dronavalli आणि ग्रँडमास्टर वैशाली आर, आंतरराष्ट्रीय मास्टर दिव्या देशमुख यांच्यासह आंतरराष्ट्रीय मास्टर बुद्धिबळपटूंचा यावेळेला सत्कारही करण्यात आला. ही स्पर्धा आमनोरा the fun इथं होत असून आजपासून स्पर्धेच्या फेऱ्यांना सुरुवात होणार आहे. पहिल्या फेरीमध्ये कोनेरू हम्पी आणि वैशाली आर या भारताच्या खेळाडूंमध्ये लढत होणार असून भारताच्या ग्रँडमास्टर हरिका द्रोणावल्ली यांच्यासमोर चीनच्या ग्रँडमास्टर झू जिनरचं कडवं आव्हान असेल. तसंच भारताच्या आंतरराष्ट्रीय मास्टर दिव्या देशमुखचा सामना बल्गेरियाच्या आंतरराष्ट्रीय मास्टर सॅलिनोव्हा न्युरघुन हिच्याशी होणार आहे. चोवीस एप्रिलपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे.